Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
धोंडेवाडी ता. खटाव येथील श्री ज्योतिर्लिंग व श्री चंद्रसेन देवाची यात्रा सालाबादप्रमाणे याही वर्षी भरणार असून ज्योतिर्लिंग देवाची यात्रा दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत असून बावीस तारखेस काकड आरती व महापूजा तसेच महाप्रसाद असून दुपारपासून शासनकाठीची भव्य मिरवणूक होणार आहे. तसेच तेवीस तारखेस गजानन अर्थाचा कार्यक्रम, त्यानंतर महाप्रसाद, रात्री लोकनाट्य तमाशा होणार असून तोच कार्यक्रम दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी होणार आहे. पंचवीस रोजी चंद्रसेन देवाचे सकाळी अभिषेक व सत्यनारायण महापूजा, छबिना व देवाची पालखी, सासन गटाची भव्य मिरवणूक, सायंकाळी सहा वाजता महाप्रसाद, सायंकाळी सात वाजता महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम असून विविध संस्था व दानशूर व्यक्तींच्याकडून या कार्यक्रमासाठी बक्षीस स्पर्धा आहेत. दिनांक सव्वीस रोजी श्री चंद्रसेन देवाची रथातून भव्य मिरवणूक होणार असून रात्री नऊ वाजता लावण्याचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक सत्तावीस रोजी लोकनाट्य तमाशा असून अठ्ठावीस तारखेस भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन व एकोणतीसला भव्य टेनिस बॉल स्पर्धेचे आयोजन केले असल्याची माहिती यात्रा कमिटीने दिली आहे. या सर्व कार्यक्रमांचा पंचक्रोशीतील लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटी धोंडेवाडी यांच्याकडून करण्यात आले आहे. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.